सकाळ सकाळ, शुभ सकाळ. बोल. आता आमच्याकडे पाऊस आलेला आहे. आता आम्ही गाडी घेऊन चाललोय. ये, बोल. नाही, दुपार, सकाळ नाही. पडशील
पाणी पडलं त्याचं.
बघा.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
हा, नाश्ता करायला या.
नाश्ता करायला पावभाजी आहे.
हे काही
काय पण
कसं वाटलं तुम्हाला?
मिसळपाव आहे.
आमचं गाव कसं वाटलं?
चांगलं.
चांगलंच वाटलं. बाकीचं नाही आवडलं?
हा,
बाकी आवडलं नाही?
आवडलं.
आवडलं ना?
होणार कोण मध्येच थांबणार तुम्ही लोक.
मल्हार.
अरे घे ना ए बाळा.
ताई, आरती घे.
घे आरती. फोन ठेव तिथे.
ये.
घे. गणपती बाप्पा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन गागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव लंबोदर
पीतांबर परिवर वंदना सहस्वन वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाचा हे सदना संकष्टी पावावे निर्माणी
पंचानन मनमोहन भोजन सुखकारी सत्कोटी बीज वाचे उच्चारी रघुतिलक नाम रामदास हरी जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू.
आंघोळ नाही झाली. आमच्याकडे पाणी नाहीये. संडे पुराणा मानव संडे.
करतो मी कुठे ते दाखव. एक दाखवतो.
नाही, नको, मला नको. काय गरम झालं. हा.
यांच्याकडे मायावर चढणी एक टोप काय.
बाबू फुटेला तो.
तिथे ठेवलं ते घ्यायचं. कोणाचं माणसं?
प्रसाद नाही देत आरती झाली.
एवढूसा तो प्रसाद उरला आता. हा, त्यांनी आणलाय, मला माहिती कुठे ठेवलाय.
गेल्या वर्षीचा खिरीचा ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघा. आज स्पेशल खीर बनणार आहे. सो बघूया ती कशी होते.
या वर्षी आपण काय बनवणार?
या वर्षी आपण बनवणार खीर. I don't know. गेल्या वर्षीचाच पदार्थ रिपीट.
कसली?
तेच गाईस, तेच रिपीट. तो तो तिथे वाढव तर कधी येणार?
तेच राईस तेच रिपीट नाही, ऋषी पंचमीला हेच लागतो नेहमी.
समजत नाही तुला काय, बाजूला होत.
अशी बारीक जवळ ना, अशी बारीक शेव करून घ्या.
मोठी शेव दाखव.
ही अशी शेव बारीक करून घ्या.
हे बघा, ही मोठी शेव असते, त्याला असं तुकडे करून बारीक करून घ्या.
ही मोठी शेव आहे बघा, खाऊ.
असे बारीक तुकडे करायचे दुधामध्ये.
आम्ही दूध तापत ठेवलेलं आहे, दुधाला व्यवस्थित उकळी येऊ द्या.
आणि ह्या टायमाला करपली नाही पाहिजे,
आणि हा फोनचा स्टँड आहे.
एवढे सगळेजण असतात मग.
ह्या टायमाला करपली नाही पाहिजे बस.
Shut up.
आधीच नरपुडी लावताय, सगळ्यांना हकलव इथून.
ए चला, ये चिंगी मिंगी परत चला.
दे, मी नाही लाव.
इथे खीर बनते तोपर्यंत आपण दुसरीकडे काय शिजतंय बघून येऊया. चला
चला चलो.
चला दुसरीकडे काय बनतंय बघूया. कुठे काय बनतंय?
चिकन.
कुठे
काय पाव किलो?
काय बनवताय?
बहुत बढ़िया.
हाडे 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 हाडे
हिंग वहिनी, हिंग आहे का? हिंग वहिनी, हिंग आहे नाही आहे, हिंग नाही आहे.
हाडे हाडे.
तुषार बाबूकडे बघ, हिंग आहे काय?
तुषार खीर बनवतोय, त्याला डिस्टर्ब नका करू.
तुषारला या टायमाला करपली नाही पाहिजे.
चिकन दिसत नव्हतं.
Chicken sixty five.
Chicken sixty five आम्ही बनवत आहे, सिक्स्टी फाय.
चिकन हा हंडा, चिकन हंडा, हंडी ना, हंडा आहे.
आज काय बनवताय? हंडा? हंडी नाही.
फक्त बोलले गेला तो कुत्रा.
संजू काका तुम्हाला येतं ना चिकन?
मी खूप दिवसानंतर हे करतोय.
ओके.
इकडे नाही ना, बनवून दे.
सगळ्यांकडून आपण रिव्ह्यू घेऊया तुमच्या हातचं चिकन कसं झालंय जेवताना.
ओके, हड्डी मो पीस मोठे मोठे आहेत, त्यामुळे दोन दोन पीस मिळणार, जास्त मिळणार नाहीत.
काय
हा हां
आधीच व्लॉगमध्ये सांगितलंय ना,
हा, एक दोन भेटतील तुम्हाला.
हां, एक एक पीस मिळणार आहेत.
नंतर नंतर कोणी बोललं तर आपण व्हिडिओ दाखवूया त्यांना.
आमचे बाबाजी आमचे बाबाजी चांगल्या प्रकारे बनवत आहेत.
तूप टाकलं?
हां बाबाजी. हां हां.
हा, बाबाजी.
सगळ्या गेल्या वर्षीचा व्लॉग बघितला नसेल तर जाऊन बघा कशी झाली आहे.
अरे खीर दिसतच नाही.
इथेच.
हो,
गेल्या वर्षीचा व्लॉग बघा, बघितला नसेल तर. दुसरीकडे रेसिपी आपण बघून आलो, त्याचा रिव्ह्यू नंतर घेऊया. ह्याचा रिव्ह्यू व्हेजवाल्यांकडून.
हे आता बाबू पण आलेला आहे.
तुम्ही काय खाणार आहात? व्हेज पार्टीमध्ये आहात की नॉनव्हेज?
Non veg पाहिजे.
हा काय ए कॅमेरा इथे दाल चिली पावडर,
हां, मग तुम्हाला खीर नाही आहे. ओके, काय टाकलात हे? वेलची पूड.
वेल दाल चिली बोलली मी.
सॉरी, वेलची वेलची.
हे बघ, तिला माहिती नाही काय टाकतं.
अरे वेलची वेलची.
त्याला फेकून दे आपण.
गेल्या वर्षी अशा प्रकारे खीर आमची करपलेली, सो आम्ही रिस्क नाही घेऊ शकत.
ते काय माहिती इथं मन गेलेलं म्हणून.
तुम्ही व्हेज पार्टीमध्ये आहात की नॉन व्हेज?
Non veg. बदक आहे, मासा आहे, काय काय बोलतो काय त्यालाच माहिती. आणि या फुलंच मला आवडलं.
जरा मेकअप करू नये. तुला तरंग पासून आली.
मी तर आंघोळच नाही केली आहे गाईज.
बिग बॉस त्याला आज अ, खीर बनवायला टास्क दिला आहे.
इथे काय आलं का? अरे बाजूला खीर बनवली.
निकी आली, निकी आली.
तुम्ही व्हेज पार्टीमध्ये आहात की नॉन व्हेज?
आमची निकी आली आहे.
व्हेज पार्टीमध्ये आहात की नॉन व्हेज? तुम्ही मध्ये आहात. अर्धी भाकरी अर्धी खीर, अर्धी भाकरी अर्धी खीर.
निकी आली आहे. निकी आता जेवण
तुम्ही फक्त दाखवायला गेलेला.
हे बघ, एका बाजूला चिकन खाणार, एका बाजूला खीर खाणार.
तुम्ही फक्त दाखवायला गेलात, तुम्ही ढवळून आलात.
आता काय करणार, आमच्याकडे ऑप्शन नव्हतं.
सो व्हेरी एक्साइटेड, खीर कशी होईल?
बघा, एकीकडे खीर येते ह्या पोराला, एकीकडे चिकन. पोरी असतील तर पाठवा.
हे बीपी माझा.
या पोरी काय कामाच्या नाहीत.
बघा.
मुसलमान मुलांना बघत बसतात.
दे हलवते.
अजिबात नाही.
तू कुठल्या पार्टीत आहेस, व्हेज की नॉन व्हेज?
उपवासवाली पार्टी आहे.
जाऊ दे.
पहिले डिसाईड कर, खाणार आहेस की पिणार आहेस.
हे घे.
अशी कशी तुमची बहीण?
अभि तू लाईट का लावले पण?
खीर चांगली दिसते.
चला, अशा प्रकारे खीर झालेली आहे. गेल्या वर्षीपेक्षा चांगली झाली आहे.
आणि थोड्या वेळाने खीर करपू दे.
I hope so, अशी आशा ठेवतो
चांगली झाली आहे.
गाईज बघा, आता आहे काय करत आहोत सांगावे कृपया.
नैवेद्य.
खीर दाखवा कृपया.
काय?
बघा खीर.
खीर झालेली आहे.
वाफ आली.
खीर झालेली आहे ना, पण आमचं चिकन काही शिजत नाहीये अजून.
ही कोणती भाजी?
अळू.
आमचं फतफद.
भांडा उपड आहे का? भांडा आडवा.
एक.
अरे.
मला लावत
ते बोलवत आहे.
लाईट लाव ना, लाईट लाव.
लाईट लाव.
खालचं बटन.
चला, ऋषीचा नैवेद्य बनवलेला आलेला आहे बाप्पासाठी.
दिवाळी दिवाळी कर.
काय होतं टोपात खाल्लं की? ही गोरी गोरी दिसते.
रिव्ह्यू सांगा पटापट पटापट.
कशी झाली आहे खीर? कशी झाली आहे?
खीर दे मला.
कशी झाली आहे खीर?
नाही प्यायली.
तुला नाही?
लवकर कर.
छान झाली, पियाली मी ऑलरेडी पियाली.
छान आहे.
ए नॉनव्हेज आलं पण खीर खा.
तुम्ही इथून कसे भिजलात?
इथून असं डाग पडला ना, मग तो दिसला येताना, मग भिजवलं.
तुम्ही कशासाठी वर आलात?
असंच कंटाळा आलेला, सो आलो.
तुमचं काय? तुमचं काय? तुमचं काय? कशाला आलेलात वरती?
आम्ही खादडायला आलो, आम्हाला खायला भेटलं तर.
मी आलो होतो कुकडदेवाला जायला, पण आम्ही जाऊन आलो.
पण तुम्ही काय आम्हाला बोलवलं नाही, तुम्ही निर्लज्ज.
तुझं काय?
धोका करतात आम्हाला, असे सोडून येतात.
मी तुला काय बोललो?
काय बघ, आमच्या सोबत नाही आला. अरे मला ह्या लोकांनी सांगितलं.
काय धुवायला आलेली?
कुठे जायचं? चला कुकुड देवाला.
प्रँक करतोय, लपतोय आम्ही. ताई आली की आम्ही पळणार.
ए खाली बस ना, तिथे नको बसू.
ए लप्पा लप्पा लप्पा.
मी तिला बोललो आहे की ती आम्ही कुकुडदेवावर आहे.
नक्की येते ना? नाही तर घरी जाऊन झोपेल.
मला बोलली मारुती देवाजवळ आहे.
घरी जाऊन झोपली तर?
हे आली.
फोन
मारुती देवाजवळ होती.
नाही तर घरी जाऊन झोपेल ती.
आपण राहायचो संध्याकाळपर्यंत.
फोनला ना.
थांबा, ए बडबडू नका.
ए, आली आली आली.
पडला. थांब. मूर्ख आहे. गेली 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 गेली, तिकडे गेली. थांब थांब, मागं नाही, तिला जरा पुढे जाऊ दे.
हा, मी जातो, मी जातो.
नको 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 जाऊ.
नको नको, ती मागे बघेल. थांब थांब थांब.
मागे बघणार ती, मागे बघणार ती. थोडं पुढे जाऊ दे तिला, थोडं पुढे जाऊ दे.
हळूहळू जाऊया.
थोडं पुढे जाऊ दे ना.
फोनवर बोलत चाललीये. तिला एकदम पुढे जाऊ दे.
हो साईड आहे.
गप. हॅलो आपण
Prank successful,
तुला घरी पाठवू का? घरी पाठवू तुला? घरी पाठवू?
हे गेला गेला तो गेला.
prank successful. आपण मागून जाऊया.
थांब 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 थांब.
कुठे गेला निखिल?
गेली गेली गेली.
अय्या, ती फोनवर बोलतच जाते.
इथून ये, इथून ये, इथून ये, इथून ये.
हे बघितलं नाही बघितलं नाही निखिल नाही बघितलं.
तो बघ, तो बघ, तो बघ. पळाला पळाला. ह्याची चप्पल तुटलेले व्लॉग मध्ये येणार आहे.
थांबले थांबले. बाबू खाली, बाबू खाली.
वळली तुझा ती वळली, ती वळली, ती वळली, ती वळली.
इथे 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 लप ना.
एक फोन, मला फोन आलाय.
आली ती आली.
थांबा.
अरे अजून दाखवून बोल.
हॅलो. अरे पुढे ये ना, जिथे आपण खाली उतरतो कुकुर देवाला धबधब्याकडे. खाली ये, खाली ये, खाली ये.
Nikhil on the spot.
अरे आम्हीच खाली ओरडतोय.
Chingu गप ना बाबू.
जिथे धबधबा असतो ना तिकडे. तू पुढे ये, पुढे ये. ते कठडे माहिती छोटे, आपण तिथे बसून फोटो काढतो तिकडे.
तुझं काय तुझं काय? हा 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 प्रँक करतो.
अरे ये ना लवकर.
अमेझिंग.
मी हसतोय, झापडोय तुझी वरती येऊन आता मी तुला.
येडपटच आहे,
तिला बघित
अरे आम्हीच खाल, मी सांगितलं स्वप्न येते म्हणून ती लागली ओरडायला.
येडपटच आहे, ओरडते.
निघू. अरे हो रे, बघ तुला हाय म्हटलं.
गेली वाटतं, गेली. बघितला.
कुठे भेटला?
कसं वाटलं मग तुम्हाला?
कसा झाला प्रँक?
तू झोपेत चालली होती का? इकडे आम्ही सगळे ओरडत होतो इथे मागणं.
अरे आम्ही डेअरीच्या आतमध्ये दूध.
अरे मी डायरेक्ट तिथपर्यंत चाललेली माहितीये.
सक्सेसफुल.
ही तू रडायला आली.
नाही, अगं रडायला नाही, घामाघूम झाली.
रात्री खरंच झपाटलं असतं नाही ना, जलवा दाखवला असता.
खूप मज्जा आली
सक्सेसफुल.
मी जिथून आवाज दिला ऐकायला गेलो, म्हणून मी इथून
प्रँक करून आम्हाला.
स्टार्टिंग पासून प्रँक बघायला विसरू नका.
आवाज दिला, आवाज दिला स्वप्नाली.
म्हणून ते फोनवर मला कोणतरी आवाज देत नाही.
आणि इथेच रस्त्यानी हे काय बारीक बारीक
तू मला असं ढकलशील, मी जाईल गडगडत.
बारीक बारीक.
स्वरा पुढे या, मागे नको राहू. हिचं नाव काय? सौम्या.
तिच्या जरा तेच बोलत होता, गाडीला विचार.
बाबू तुला कुठे यायचं होतं?
अजय अजय विजय यायला पाहिजे होता.
तुला कुठे यायचं होतं? आलास? बघितलं? खाली जायचंय कशाला?
खाली जाऊन फायदा नाही.
आणि रात्री ताप आला तर इथे बघ.
तर त्यांचंच प्लेस आहे ते.
ए फोन नको देऊ मला.
मी मारू भारी वाटतंय.
कसं वाटतंय तुम्हाला? कसं वाट
कर थांब, असं कर खाली बाबूच्या इथे.
ए, तुम्ही चपलावर ना आलात.
अरे हा
पडशील पडशील.
मासे आहेत आतमध्ये. आतमध्ये मासे आहेत.
अरे काय ना होत, पकडलंय दादाने, दादाने पकडलंय. ए, खेकडा पकडलाय, खेकडा दाखव
छोटा पीस.
दाखव कुठे आहे. चावेल हा बाबू,
काहीतरी भलतं निघायचं
सावकाश, हात नको घालूस. मी नाही पाण्यात सोड त्याला,
त्या तुमच्या अंगात.
बाबू ते तिथे सोड, इथे सोड.
सोड त्याला, सोडून दे, सोडून दे, मग मोठा पकडू आपण.
ए पाय पाय
सोडून पुढे पळाले.
थांबा माझ्यासाठी.
आहे ग, ये ना पुढे, आहे मी, तुझा पुढे मी येते. बघा कसे आम्हाला सोडून पळाले. पळा. या वर्षीचे ब्लॉग खूप येणार आहेत. दिवस सगळे पार्ट असे दोन पार्ट्समध्ये येतील. एक दिवसाचा ब्लॉग पुरणार नाही आहे, एवढे मोठे ब्लॉग झाले. सो मुंबईला गेल्यावर अपलोड होतील. चला भेटू. कुठे गेला
खालीच असणार तो.
तो? मला बोलत होता, तो मला बोलत होता की आता आपण परत प्रँक करूया का, जाताना पटकन पळून जाऊया. आता बघा निखिल आमच्यावर प्रँक करतोय. आम्ही सोपूवर प्रँक केलं तर आता तो आमच्यावर प्रँक करतोय. स्टेट येऊन बघूया कुठे गेला. नाही लागत फोन,
अरे नेटवर्क नाही इथे.
गेला नाही ना पाण्याच्या कुठे गे, पाण्या बिण्यात कुठे लपला नाही ना? पण वर कधी आला तो? तुमच्या पुढेच होता ना?
त्याला पण चिल्लर मिळाली की काय नदीमध्ये? पेप्सी खायला गेला. काय मिळालं तुला?
जर तो हरवला तर
दाखव दाखव.
तीन रुपये.
त्या ऋषीसाठी बायकांनी हे केल्या होत्या, त्या तू उचलून आणल्यास.
पूजा केलेली त्यातले पैसे.
पैसा.
आता देवाच्या पुढ्यात ठेवते.
आहे.
Where are you Nikhil?
इथे पाठी तर नाही ना लपला.
चालतंय फोटो पाठव.